नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज सोमवार, भाद्रपदातला पहिला सोमवार, श्रावणी सोमवार आपल आपले झाले. आपण श्रावण महिनाभर कहाण्या ऐकल्या. आता आज सोळा सोमवार व्रतकथा कथा आपल्यापर्यंत पोचवावी असा मानस झाला, म्हणून मी प्राकृत जी कथा आहे तीच तुमच्यापर्यंत पोचवते. यावर्षीचं सोळा सोमवारचं माझं दुसरं आवर्तन सुरू आहे आणि सोळा करण्याचा माझा मानस आहे तो तुमच्याबरोबर, तुमच्या सहकार्याने, आणि तो होणारच, कारण आपली इच्छा आहे म्हटलं की भगवंत करून घेतोच. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणेंद्र माता मुकुटी जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. सोळा सोमवार व्रतकथा. श्री गणेशाय नमः. विदर्भ देशात अमरावती नगरीत एक भव्य शिवमंदिर होते. एक त्रि एके दिवशी त्रैलोक्यात संचार करीत भगवान शंकर पार्वतीसह त्या मंदिरात आले. पार्वतीला तेथे सारीपाट खेळण्याची इच्छा झाली. मग शिवपार्वती डाव चाल डाव लावून खेळू लागले. त्यांचा डाव पाहण्यासाठी त्या मंदिराचा गुरवही तेथे येऊन बसला. पार्वतीने फासे टाकले व गुरवाला म्हणजेच पुजाऱ्याला विचारले, डाव कोणी जिंकला? तो म्हणाला, शंकरांनी. मग तिने पुन्हा फासे टाकले व गुरुवाला विचारले, डाव कोणी जिंकला? तो डाव पार्वतीने जिंकला होता. पण गुरव म्हणाला, हा डाव शंकरांनी जिंकला. पार्वतीला त्याच्या खोटेपणाचा राग आला. तिने त्याला शाप दिला, माझ्याशी खोटे बोललास या प्रमादाबद्दल तुला कुष्ठरोग होईल. त्यानंतर शिवपार्वती कैलासावर निघून गेले. पार्वतीच्या शापाने पुजाऱ्याचे सर्वांग कुष्ठाने भरून गेले. तो क्षणी क्षणोक्षणी दुःख भोगू लागला. एकदा स्वर्गलोक लोकातील एक अप्सरा शिवपूजेसाठी त्या मंदिरात आली. पुजाऱ्याची अवस्था पाहून तिला दया आली. तिने पुजाऱ्याची आस्थेने चौकशी केली. त्याने तिला पूर्वीचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा ती म्हणाली, गुरुवा, काळजी करू नकोस, तू सोळा सोमवारचे व्रत कर, म्हणजे शिवकृपेने तू व्याधीमुक्त होशील. तिने त्याला त्या व्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला. तिच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून सोळा सोमवारचे व्रत केले. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने पुजारी रोगमुक्त झाला. कालांतराने शिवपार्वतीचे पुन्हा त्याच मंदिरात आगमन झाले. तेथे कुष्ठरहित पुजाऱ्याला पाहून पार्वतीने पार्वतीला खूपच आश्चर्य वाटले. तिने विचारले, गुरुवा, तुझी व्याधी गेली तरी कशी? तो म्हणाला, माते, सोळा सोमवार व्रत केल्याने मी व्याधीमुक्त झालो. तो व्रतप्रभाव पाहून व्र पार्वती थक्क झाली. त्यावेळी कार्तिक स्वामी तिच्यावर रागावून कुठेतरी गेले होते. ते परत यावेत म्हणून पार्वतीने संकल्पपूर्वक व्रत केले. त्यामुळे कार्तिक स्वामी कार्तिक स्वामींचा राग शांत झाला. त्यांचे मतपरिवर्तन होऊन ते आईला भेटावयास आले. त्यामुळे पार्वतीला खूपच आनंद झाला. कार्तिक स्वामींनी तिला विचारले, माते, मी वनात राहत होतो, मला तुला भेटण्याची इच्छाच नव्हती, मग मी तुला भेटायसाठी इतका आतुर कसा झालो? पार्वतीने त्याला सोळा सोमवार व्रताचा महिमा सांगितला. तेव्हा कार्तिक स्वामी म्हणाले, माते, माझा एक ब्राह्मण मित्र आहे, तो देशांतरास गेला आहे. त्याची भेट व्हावी म्हणून मी तळमळतो आहे, त्यासाठी मी हे व्रत करतो. कार्तिक स्वामींनी पार्वतीकडून व्रतविधी जाणून घेतला आणि त्याप्रमाणे व्रताचरण केले. त्यानंतर कार्तिक स्वामी एका वनात गेले असता तेथे त्या मित्राची अकस्मात भेट झाली. त्यावेळी ब्राह्मण मित्राने कार्तिकेयाला विचारले, हे शिवपुत्रा, त्या या दोघांची पुन्हा भेट होईल याची मला श आशाच नव्हती. आपल्या दोघांची पुन्हा भेट होईल अशी आशाच नव्हती, मग मी तुला कसा भेटलो? कार्तिक स्वामींनी त्यालाही सोळा सोमवारीचे व्रत सांगितले, महती सांगितली. सॉरी त्या मित्राची अकस्मात भेट झाली. त्यावेळी ब्राह्मण मित्राने कार्तिकाला विचारले, हे शिवपुत्रा, आपल्या दोघांनी पुन्हा दोघांची पुन्हा भेट होईल याची मला आशाच नव्हती, मग हे कसे काय झाले? कार्तिक स्वामींनी त्याला सोळा सोमवारच्या व्रतानुष्ठानाची माही महती सांगितली. तो ब्राह्मण मित्र अव अविवाहित होता. त्याने व्रत स्वतःचे लग्न व्हावे म्हणून मनोभावे सोळा सोमवारचे व्रत केले. व्रत समाप्ती झाल्यावर तो पुन्हा प्रवासाला निघाला. फिरत फिरत तो एका नगरात आला. त्या दिवशी त्या तेथील राजकन्येचे स्वयंवर होते. नगर सुशोभित करण्यात आले होते. भव्य वि विवाह मंडळ, देशोदेशीचे राजकुमार आले होते. तो सोहळा पाहण्यासाठी हा ब्राह्मणही तेथे गेला होता. मुहूर्त जवळ येताच वधूवेशातील सुंदर राजकन्या मंडपात प्रवेशली. राजाने शृंगारलेल्या हत्तीणीच्या सोंडेत वरमाला दिली होती. ही हत्तीण ज्याच्या गळ्यात वरमाला घालील त्याच्याशीच राजकन्येचा विवाह लावण्यात येईल असा पण घोषित केला होता. हत्तीण वरमाला घेऊन सभामंडपात फिरली. मग लोकांच्या गर्दीत तेथे ब्राह्मणाच्या गळ्यात माळ घातली. राजाने आपल्या कन्येस त्याला त्याच्याशी थाटामाटात विवाह लावून दिला. आंदण म्हणून अपार संपत्ती दिली. एके दिवशी ते दोघांता दोघं एकांतात असताना राजकन्येने पतीला विचारले, प्राणनाथ, आपण सातत्याने देशभ्रमण करीत असतात, पण मग तुम्हाला कोणत्या पुण्याईने माझी प्राप्ती झाली? ब्राह्मणाने तिला सोळा सोमवार व्रतानुष्ठान प्रताप सांगितला.
राजकन्येला मोठे नवल वाटले. त्या व्रताची प्रचिती घेण्यासाठी तिनेही पुत्रप्राप्तीसाठी मनात हेतू धरून सोळा सोमवार व्रत केले. तिला अत्यंत तेजस्वी सद्गुणी पुत्र झाला. मोठा झाल्यावर त्याने मातेला विचारले, आई, तुला माझ्यासारखा सर्व गुणसंपन्न पुत्र झाला, याचे काय कारण? ती म्हणाली, बाळा, आमच्यासाठी शिवाचा परप्रसाद आहेस. तिच्या मुखातून सर्व वृत्त ऐकून त्या ब्राह्मणाने ब्राह्मण पुत्राने राजप्राप्तीसाठी इच्छा धरून हे व्रत करण्यास आरंभ केला. त्यानंतर देशाटनास निघून गेला. मार्गामध्ये प्रचार व्रताचरण चालूच होते. फिरत फिरत तो एका नगरात आला. तेथे राजा वृद्ध झाला होता. त्याला एकच कन्या होती. त्याने तिचे स्वयंवर मांडले होते. ती मौज पाहण्यासाठी ब्राह्मण पुत्र तेथे गेला. त्याचे राजबिंड रूप, मुखचर्मेवर झळकणारे ज्ञानतेज पाहून राजकन्येने त्यालाच वरमाला घातली. राजाने त्या दोघांचा विवाह लावून घेतला. ब्राह्मण पुत्राला राज्याभिषेक केला. तो स्वतः तपश्चर्येला निघून गेला. ब्राह्मण पुत्राला शिवकृपे पुत्राला शिवकृपेचे व्रत पूर्ण होण्याचा आतच राजप्राप्त झाले. त्याने व्रत पूर्ण केले. सतराव्या सोमवारी त्याला व्रताचे उद्यापन करायचे होते. त्या दिवशी तो शिवालयात गेला. त्याने आपल्या पत्नीला पाच सेर कणिक चुरमा पाठवून देण्यास सांगितले. तिला विचार के तिने विचार केला, आप आपला पती राजा असून पाच सेर पिठाचा चुरमा काय मागवतो, लोक चुरम्याला हसतील, आपल्या पतीची निंदा करतील. म्हणून तिने पाचशे रुपये लहान थैल्यांमध्ये भरून मंदिरात पाठवले. चुरमा वेळेवर आला नाही म्हणून शंकराला राग आला. त्याने आकाशवाणीने सांगितले, हे राजा, तुझ्या राणीने व्रतभंगाचे पा पातक केले आहे, त्यामुळे तू राज्याला मुकशील. तुझ्या पत्नीला घालवून दे, अन्यथा सर्वनाश होईल. राजाने प्रधानाशी विच विचारविमर्श केला. प्रधान म्हणाला, महाराज, जिच्या पित्याने तुम्हाला राजवैभव दिले त्या राणीचा तुम्ही त्याग केला तर कृतघ्न म्हणून तुमची अपकीर्ती होईल. तेव्हा पुन्हा आकाशवाणी झाली, राजा, पत्नीला घरात ठेवशील तर तुझाही नाश होईल. राजा प्रधानाला म्हणाला, देवाची आज्ञा अमान्य करणे अयोग्य आहे. प्रधानालाही ते पटले. राजाने त्याच दिवशी पत्नीला राज्याबाहेर घालवून दिले. व्रतोपा व्रत उद्यापनाला स्वतःची अक्कल चालवल्याबद्दल तिला अशी शिक्षा झाली होती. राजवैभवात राहणारी राणी अक्षरशः दीन झाली. तहान भुकेने व्याकुळ होऊन ता उन्हातान्हात वणवण भटकू लागली. ती फिरत फिरत एका नगरात आली. एका वृद्धेने तिला आपल्या झोपडीत आश्रय दिला. तिला खाऊ पाऊ पिऊ घातले. ए एके दिवशी म्हातारीने तिला विक्रीसाठी काही वस्तू दिल्या. त्या घेऊन ती बाजारात जात असताना वादळ आले. त्या वादळाने तिच्या डोक्यावरील सर्व सामान उडून गेले. ते शोधूनही सापडले नाही. राणी हताश झाली. म्हातारीकडे आली. नुकसान झाल्यामुळे चिडलेल्या म्हातारीने तिला तत्क्षणी घालवून दिले. त्यानंतर राणी तेलाच्या घरी तेल्याच्या घरी राहू राहू लागली, मदत करू लागली. एके दिवशी तेल्याचे तेल्याने चार घागरी भरून तेल काढले. ते विकण्यासाठी पाठवायचे होते. राणीची त्यावर दृष्ट दृष्टी पडली आणि आश्चर्य, घागरीतील तेल क्षणार्धात नाहीसे झाले.
रा घा अवलक्षणी म्हणून तेल्यानी तिला घालवून दिली. निरा निराधार झालेली ती राणी नद एका नदीपाशी गेली. त्या नदीत पुष्कळ पाणी होते. तिने ओंजळीत पाणी प्राशन केले तेव्हा तिच्या हस्तस्पर्शाने नदी आटून गेली. लोकांच्या भीतीने राणी अरण्यात भटकू लागली. तिला एक सुंदर तळे दिसले. ती पाणी पिण्यासाठी पुढे गेली तेव्हा तिची दृष्टी पडताच त्या तलावात किडे पडले. सगळे पाणी नासले. गुराखी गुरांना पाणी पाजण्यासाठी रोजच्यासारखे तेथे आले. हा प्रकार निघ पाहून निघून गेले. गाई व वासरे तहानेली राहिली. काही वेळाने एक गोसावी पाणी नेण्यासाठी आला. पाण्यात किडे पडलेले पाहून त्यालाही आश्चर्य वाटले. तेवढ्यात त्याचे लक्ष राणीकडे गेले. अरण्यात एकाकी असहाय्य अवस्थेत रडणाऱ्या राणीला पाहून त्याला दया आली. त्याने तिची आस्थेने चौकशी केली. तिची हकीकत जाणून घेतली. तो म्हणाला, तू मला कन्येप्रमाणे आहेस. तू मा माझ्या आश्रमात चल. स्वस्थ चित्ताने राहा. तुला अन्नवस्त्राची चिंता राहणार नाही. राणी तपस्व्याच्या आश्रमात राहू लागली. पण तेथेही तिची दृष्टी प पडताच वस्तू नाहीशा होणे, तिचा हस्तस्पर्श होताच अन्न व प पिण्या पाण्यात किडे पडणे हे प्रकार होऊ लागले. तेव्हा गोसाव्यांनी चिंतामग्न झाला. हा त्या दर्श त्याला दर्शन दिले. त्याने अनुष्ठान केले. त्याच्या अनुष्ठानाने प्रसन्न झालेल्या शंकरांनी बा शंकरांनी त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. गोसावी म्हणाला, हे शंभू महादेवा, माझ्या धर्मकन्येच्या बाबतीत सर्व विपरीत होत आहे. त्यामुळे ती खूपच दुःखी असते. याचे कारण काय आहे? शंकर म्हणाले, हे तपान तपोनिधे, या तुझ्या धर्मकन्येच्या पतीने सोळा सोमवार व्रत केले होते. त्या व्रताचे उद्यापन करण्यासाठी पाच शेर कणकीचा चूर चुरमा नैवेद्यार्थ मला अर्पण करायचा होता. तेव्हा हिने पती आज्ञा मोडून चुरम्याऐवजी घमेंडीने पाचशे रुपये पाठवले. त्यामुळे व्रतभंग झाला. कन्येला ही दशा आली. गोसावी म्हणाला, हे ईश्वरा, तू शक्तिमान दयावान आहेस. माझ्या धर्मकन्येच्या दोषाचे निवारण होण्यासाठी काही उपाय सांग. शंकर म्हणाले, तू हिच्या हातून सोळा सोमवार व्रत करून घे, यथाविधी करून घे. त्या योगे दोष निवारण होऊन हिला पुन्हा पतिसौख्य राजा ऐश्वर्य लाभेल. त्याप्रमाणे त्याने धर्मकन्येकडून व्रताचरण करून घेतले. त्याच्या पुण्यप्रभावाने ती दोषमुक्त झाली. ईश्वरी कोप नाहीसा होताच राणी पतीच्या राणीच्या पतीच्या मनात तिला भेटण्याची तीव्र इच्छा झाली. त्याने तिला शोधण्यासाठी देशोदेशी दूत दूत धाडले. त्याच्यापैकी काही हेरांनी गोसाव्याच्या आश्रमात पाहिली. हे कळताच राजाने राजाला परमानंद झाला. त्याने प्रधानाशी विचारविमर्श केला. मग तो प्रधानासह गोसाव्याच्या आश्रमात गेला. त्याला वंदन करून वस्त्रालंकारांनी पूजा केली. व्या आधीचे वृत्त ऐकून राणीने राजा स राजासमवेत पाठवा अशी विनंती केली. गोसावीने त्या दोघांची भेट घडवली व म्हणाला, राजा, या तुझ्या पत्नीला मी धर्मकन्या मानून माझ्या आश्रमात माहेरवाशीण म्हणून ठेवून घेतले होते. तू हिला घेऊन जा. आता दोघांनी शिव आराधना करून सुखाने संसार करा. राजा राणीला सन्मानाने नगरात घेऊन गेले. तिच्या आगमना प्रित्यर्थ मोठा आनंदोत्सव केला. ब्राह्मणांना व याचकांना पुष्कळ दानधर्म केला. त्यानंतर ते दोघे सुखात समाधानात कालक्रमणा करू लागले. ही सोळा सोमवार कथा आपल्यापर्यंत पोचवताना मला खूप आनंद झाला. जय शंभो शिवशंकरा. कैलास राणा, तूच करवून घेतोयस. शंभो शिवशंकर. सुरेंद्र चंद्रशेखरू अखंड द्यातसे हरू, जनासी सांगतो खुणा श्रीराम राम हे म्हणा.